आपला काळ कोणता होता ना आतेना काळ कोणता शे. या मोबाईल कसा काय निघणार त्या मोबाईल नाही ते पहिले ना तारी समाधान होतात, माणुसकी होती, डोकावर पदर राहे, ती भर लक्ष्मी दिखी. मला एक सुद्धा काढता येत नाही. पहिला म्हणजे कसा होता जावान नाही. आज 75 वय शे भाऊ म्हणे आली तरी मी स्वयंपाक पाणी सर्व गॅस वाटाजवळ सर्व करसू, भाकरी करसू, पोळ्या करसू, भाजी करसू. तिला आयतं देवाना मग. आता ती बाहेर ना कामले जर गई ती मग मला देणंच पडे ना. फक्त संध्याकाळना स्वयंपाक मी करत नाही, सकाळीच करस. माझं नाव मथुराबाई बंडू चित्ते. मन माहेरशे धुळानं मला जोडगाले द्यायले. 2 वर्षे प्रमाणे ते आपले पती वारले बुवा. 3 पोरे 2 मुली आहेत. ते 2 मुलं नोकरीला लागले आणि एक पोरगा घरशे, ते सायकल दुकान आहे त्यानावाला. मग मी घर काय करा ना बुवा, मग मातीचे बैल करतो आम्ही, काही गुलाबाया, लक्ष्म्या, दुर्गादेव्या बागी बागी करा ना. पण आता 75 वय चालू शे आपलेवाली, काय कितलं गोई. सकाळपासून मग ते लीच चोळानी, माटी करानी, माटी चंदानी, आणि मग ते पुतळा तयार कराना आणि मग त्या हातीवरी आपण त्या बैले कराना. घरातली सून आहे ती पण माटी चंदस, लहान सून आहे तिला जीव लावा लागतं ना आपल्याला, की आपल्या पुढं त्रास देणार नाही बुवा ती.
जीव लावस तुम्ही.
मग जीव लावस ना.
काही टोमणा बिमणा मारतेस का नाही?
नाही नाही, माराना संबंधच नाही. ती आशा मजारी भानगडी भानगडी होतीस ना, अशा भानगडी होतीस ना सासू सुन्यास ना.
भांडणं होतात.
पण आपण ते धरतच ना. ती ती बोलायला लागली ते आपण माघार, आणि मी बोलायला लागली ती माघार. ते निबाडांची आपले ती गोष्ट. मग काय शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही आहे. आपला हात वरला शे, तेवढंच करा ना आपण. लहान पोरगा शे तो, ऊन काम ते करत नाही, ते काही करत नाही. त्यांनावरच शे आपलं आलं. आपले काही बिघा 2 बिघा वावर नाही शे का काहीच नाही शे, नुसतं घर शे. माझे तिघं पोरं पण आहेत ना, कधीच दारू पिणार नाही का, संगत नाही, सोबत नाही, हां कुठे जाणार ना ती. हो, मी जसं मी त्याला वयन आहे तसं त्या वयनला लागणं तेसलेच. एक पोरगा मुंबईले शे, एक पोरगा नाशिकले शे आणि लहान पोरगा मंजोडे शे. मग ते ना ते त्याला कोणा जर सारा नाही या नोकरीवाला नोकरीला लागी गयात, मग सारा ते पाहिजे ना. मग आपण त्यातले मदत करू, करा भाऊ सोने असं करा तसं करा. नात नातू हे त्यातले शिक्षण होई राहणं. पोरगा 12वीले शे, पोर 11वीले. मग काय करावं मग, आपले नाव कमावानं शे नवरानं मायबापेसनं.
आज 75 वय शे भाऊ मनी आली, तरी मी स्वयंपाक पाणी सर्व गॅस वाटाजवळ सर्व करस मी. भाकरी करसू, पोळ्या करसू, भाजी करसू. हो, तिला आयतं देवानं मग. आता ती बाहेर ना कामले जर गई ती मग मला देणंच पडे ना. फक्त संध्याकाळना स्वयंपाक मी करत नाही, सकाळीच करस. सर्व आवर निवर आपले काय करणं शे, भाजीना कशी करानी तेवढी पुरालीच पाहिजे. भाकरी पण नमुत नाही, पोळ्या पण नमुत नाही, आपला उचलणंच संसार शे, मग तेवढंच करा ना. बाकी ना बाया चिंगावानं काम करतीस, तू सासूला स्वयंपाक करायला लावास का आणि तू नाही करत का? ओ मी करावर काय होणार शे? जोपर्यंत मन हातपाय चालतस तोपर्यंत मी करसू, हातपाय थक नका तीच करी. आमले असा कायदा होता भाऊ, माणूस सांगी बोलानी सतानी होती. काय सांगू?
पहिला काल वेळ होता.
हो, जर कधी नाही लवकर पाणी सांगते त्याने हाणं लाई देऊ, हानेच हान बाबा तू ना ताब्यामध्ये अरे म्हणा मायबापीची दी टाक्या ते काही देख नाही, काय करा ना. शिकेल नाही बरं का दादा मी, मला एक सुद्धा काढता येत नाही. पहिला म्हणजे कसं होता, जावान नाही आणि घरना माणूस मास्तर होता. हां, म्हणजे मास्तर ना काल उंता, पण पहिला म्हणजे काय म्हणे, 15 रुपया पगार शेन, 25 रुपया पगार शेन, तुला काय पुरवडी बायको करशी ते ती नोकरी सोडशी नाटी लागणार जोडगा मजार मामान गावले. आम्ही राहणार कुसंबा नाही तसं. बापरे, लग्न जाय ते मला आठवत पण नाही. 13 वर्षांनी होतो मी. आता 13 वर्ष नवऱ्या का त्या कुद्या मारतीस. <laughs>
पावा ना कार्यक्रम होय.
म्हणजे काहीच नाही. तो माणूस ना मला देखाले लंगान पोलकर नेशेल, काहीच नाही होत.
तेव्हा काहीच नव्हतं. <chuckles>
असं नाही की साडी नेसान का अमुक करा आणि डमुक करा. हा म्हणदी ना लगेच घर उन्हात म्हणे ती मुक्कीशी म्हणे. हो बाप, म्हणा बाप म्हणे मुक्कीशी बोल बहीण म्हणे, बोलणं ते तो ते खरं पटणं तर तो हा म्हणणार नवरदेव पण असंच आहे. पोरे मोठमोठ्या जागावर शेत नोकरीला. अरे राम, तू मोबाईल माहीत होता नाही ना, काहीच माहीत होत नाही.
आता कसं चालतं?
हा, काहीच नाही. पसंती शे शे सांगत चार जणीच नाही, चार माणसे म्हणतात का रे भाऊ तुला पोर पसंत शे का? म्हणा बापले सांगितली ना त्या म्हणे पोरगा पसंत हा म्हणे, पण पोर नाही देखा काही नाही म्हणे, पोर म्हण ताब्या माशी उई गे पसंत, पण नाही जाऊ दे ना बापने शाळा माझा जावा नाही आमना नातू सांभाळा ना. सर्वांपेक्षा धाकटे मी, 3 भाऊ 2 बहिणी.
बापरे, आता ते विचार नको भाऊ. त्यांना 2-4 महिना 12 महिना अगोदर त्यांना रेकॉर्ड चालू होईल. खादं का नाही, पिदं का नाही, कुठे शे, काय शे, असं राहीस. आता काय शे ते देखीशीन माणूसले असं नवल वाटस. आपला काळ कोणता होता ना त्यांना काळ कोणता शे. त्या इटला इटला कपडा घालेल राहतेस आणि त्या गाणं म्हणतेस, ते म्हणतेस, TV मजार ना नाही ते देखत मी.
मग
नवरदेव नवरी त्या ते नाचतस ना, पण आपल्या काय डोळ्याला आले ना पडस ना भाऊ. आपण कसा शहाणपणा करा. हा ते तसंच शे कली निघेल तसं चालणं पडी.
ते पण माझा काळ बदलला तसं वागावं लागेल ना त्यांना.
मग वागणंच पडी, नाही ते आपला हल्ला उई जाई पटी ते राहणे ते चालणी जाय. त्यापेक्षा आपलं आपलं फक्त देखील हो, देखत असणार ते देखो, नाही देखा राहणं ते आपलं गरमा चालणं जाऊ. नाही ते कालवर गोदड घाले झोपिले हो, काय करावं मग. आई बटे रेकार्ड होई जाई तटे.
गाव
<laughs>
पूर्वी गावामध्ये जिव्हाळा होता चांगला, आता आहे का तसा?
नाही,
नाहीये. आता माणुसकीच नाही राहिली खरंच.
माणूस की नाही स्वतः आपला पोट ना पोरे धरतात नाही तो ते दुसरा ना कसाले बैस आपण नाही करा ना. खरं आहे का खोटं आहे?
मोबाईल नाही बिघडलं.
मग मोबाईलच ना. ह्या मोबाईल कसा काय निघणार त्या मोबाईल नाही ते पहिले ना तारी म्हणा बाप मरी ग्या तो माणूस ना लेवाले मी पापडे लाटी राहीन तो आपल्या डोळान जत्रान टाईमले. म्हणतो भाऊ तू कसा लिहणार आहे, तू का गडर चालना म्हणतो. नाही म्हणे काका ना असं ना असं जाय म्हणे, तू चालना म्हणे, तू पापडच लाट राही का म्हणे. तो ते बाईसने लाटात आणि मी तयारी काही आणि मग गहू वाटे लावाले. नाही रे भाऊ काहीच माहिती आहे मोबाईल येस तर तो वाजच तरी मला समजत नाही. हो तो आरसा ना मोबाईल ते इथला पण समजत नाही. आता शिकणंच पडी. समाधान होतात, माणुसकी होती, डोकावर पदर राहे, ती भर लक्ष्मी देखी. ते आता ते ना आला पाठ पण दिखत नाही, पोट पण दिखत, सर्वच दिखस आणि डोकावर पदर राहत नाही. अजून काही काही गरज मजार पद्धती पण बाकी ना काय शी. जास्ती पैसावालाच पण जास्ती रास भाऊ.
नमस्कार, मी लताबाई देसले. मन माहेर शिरपूर नाही, मला जोडगाल दिले. म्हणा मिस्टर लवकर 96मध्येच देवाज्ञा झाली. त्याच्यानंतर माझे तिन्ही लहान पोरीचं लग्न मी त्याचं शिक्षण कर, त्यासले शिकाड, नोकरीला लावं.
काही हां
नंतर मी त्याचं लग्न तिन्हीचं लग्न करीसनी अहो व्यवसाय मग व्यवसाय टाका.
हां गुंतलं भाऊ आम्ही गुंतलो.
हा, हळूहळू अहो व्यवसाय मग मला मना जम बसी घ्या. मी सगळ्यासले सांगस तुम्ही काहीतरी व्यवसाय करा. नंतर मी कोणी जरी होणं तरी सांगस की बा तुम्ही काहीतरी करा, दोन पैसा स्वतः कमावा, आपला हात पण मोकळा राहस, कोणाजवळ हात पसारणं काम नाही राहत.
नाही.
मी सगळ्या मायनिंगीसनी म्हणा तिन्ही पोरेस व्यवस्थित लाईन लाई देणी, दोन्ही पोरेसले नोकरीले लाव.
त्यासले पायावर उभं कर देणं.
पोर सासरी गई.
मुलगी पोर होती एक, ती पण सासरी गेली. सगळं व्यवस्थित आनंदात सगळं चालू आहे. आणि मी तो जो धंदा टाका त्या माई म्हणा आता व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित जमबशी घ्या. मी कोणालाही सांगस की तुम्ही पण काहीतरी बिझी व्हा, काहीतरी धंदा करा. मी नंतर छोट्या गिरण्या टाक्यात, छोटीच मी नंतर मोठीच मोठ्या टाक्यात, हळूहळू मोठ्या गिरण्यानंतर मी मिरची मसाला आणि टाकी, ती पण चांगली चाली राहिनी. सगळं व्यवस्थित करीस नाही. कोणी जरी म्हणून मी त्यासले सांगेस की तुम्ही पण टाका, धंदा करा, सगळं तुम्हाला पण व्यवस्थित राहील. मी अगोदर शेतीच करत होती. आज यांना जायला 30 वर्ष झाले. तेव्हापासून माझ्यावर जे संकट आले त्याला मी तोंड देत देत आतापर्यंत पूर्ण पार पाडलं. मुलांना शिक्षण केलं, त्यांना नोकरीला लावलं, त्यांचे तिघांचे लग्न केले, त्यांना व्यवस्थित त्यांची घडी बसवली, त्यांचं व्यवस्थित पार पाडून मी नंतर शेती व्यवसायाला दुय्यम धंदा म्हणून मी गिरण्या टाकल्या. आणि त्या दिवसापासून शेती पण करते आणि गिरण्या पण चालवते.
धुळाले जर म्हणतं ते गणच भाषा शेतस.
हं.
कोण कसं बोलस, कोण कसं बोलस. शिकेल लोक का काय इंग्रजी बोलतील, आपलं काय ते त्या काय बोलतस ते डॉक्टर काही बोलस ते आपले समजत नाही. आणि तो काय शा ते आपल्या अहिराणीच रास. मग
बरोबर. चला आजी, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
काहीच रोख नाही त्या बाऊले
रोखठोक आहे तुम्ही, म्हणजे असं घरामध्ये पण आहे की नाही?
नाही
माहिती आहे, रोख ठोक बोलणारी बाई आहे मी. उदार बोला नाही, उदार ना गई भाषा. तुम्ही कुठले आहेत?
आम्ही आपले संभाजीनगर.
असं का?
आमले बी जमस थोडी थोडी भाषा, थोडी थोडी बोलस प्रयत्न करस.
<laughs>
खानदेशी अहिराणी भाषा म्हणजे अशी मनातून मनातून असते ती, म्हणजे फार चांगलं वाटतं.
मनातून ते हां, ही मराठी भाषा मातृभूमी आहे
चांगलं वाटत. आणि हां
हां.
ही
हां हां आमको जळगाव ना खाल कधी जाशा ती ती भाषा वेगळी.
ती वेगळी आहे.
मग हां ती ती रट
सटाणा नाशिकची वेगळी.
इकडे ही बागलानी भाषा येऊन जाते, इकडे
बोलणार आहे.
हम्म, हम्म.
हां हां
आपली खानदेशी भाषा.
खानदेशी भाषा जमस का मला? खानदेशी जमस, अहिराणी जमस थोडी थोडी.
मग चांगली जमस.
बोलताना थोडंसं मनुष्य अटकी जास.
हम्म,
अहिराणी बोलायला गे का ते अटकीत जास थोडंसं.
हम्म.
तुमलेच बोलता येणार नाही, आमले बरोबर बोलता येस.
कितना दिन लागेल मला असं तुम्हासारखं बोलायला?
हा, नाही रे भाऊ, नाही नाही.
तुमल्या आठच राहणं पडे मग. <laughs> ताईंजवळ शिकाले.
ते बट्टा बोकला हे असे शब्द येतच ना मला.
<laughs> हा येतच ना. <laughs> बटन बटा.
<laughs>
बटन बटा.
हा चालणार रे भाऊ, बटन बटा चाला रे.
<laughs>
<laughs> बाजी मा बाजी मेथीनी बाजी, मेथीनी बाजी, कोणती रंडीने कैव दगल बाजी, कोणती रंडीने कैव दगल बाजी.
आंबाना पाला तोडीत द्याना, तोडीत द्याना, हैरंडीने खोळ ते भरीत द्याना, हैरंडीने खोळ ते भरीत द्याना. भाजी मा भाजी मेथीनी भाजी, मेथीनी भाजी, कोणती रंडीनी कैव दगल बाजी, कोणती रंडीनी कैव दगल बाजी. 2 रुपया चालाडी द्याना, चालाडी द्याना, हैरंडीनी खोळ ते भरीच द्याना, हैरंडीनी खोळ भरीत द्याना. गण मोठं गाणं आहे भाऊ ते.
काय मराठीमध्ये काय म्हणतात त्यांना गाण्याचा अर्थ?
गाणं ना अर्थ म्हणजे आपण तिला चेष्टा करानी बुवा, ती बाईची
कोणाची?
भाऊजाईची.
भाऊजाईरास ना, तिने चेष्टा करानी.
अच्छा, बरं,
मग ते आपली उलटीशीन बोला, आपण तिला उलटीशीन बोला ना.
अच्छा. म्हणजे हा शब्द भावजेला वापरतात इकडे, म्हणजे गाण्या चेष्टे म्हणून, चेष्टे म्हणून.
हां हां, गाणं हा चेष्टा म्हणून.
तर मित्रांनो, खानदेश पट्ट्यातील बऱ्याच काही संस्कृती आजही आहेत आणि लग्नकार्य असेल किंवा बरेचसे काही कार्यक्रम असेल त्यामध्ये अशा आजीबाईंना खूप मोठ्या मानानं बोलवलं जातं आणि त्या माध्यमातून त्यांची जे लोकगीतं असतील ते म्हटले जातात. जात्यावरच्या ओव्यासुद्धा संत बहिणाबाईंनी याच भूमीमध्ये रचल्या होत्या. तर या माध्यमातून खानदेश भागातील संस्कृती तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. एक छोटासा प्रयत्न आहे मित्रांनो. ज्या भागात आपण जातो तिथली संस्कृती त्या भाषेतच सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांना आपण बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. तर आज आम्ही मालेगाव तालुक्यातील झोडगे या गावामध्ये आलेलो होतो आणि आपल्यासोबत ज्या आजीबाई बसलेल्या आहेत त्यांनी त्यांचे जे जुने अनुभव आहेत ते इथे मांडलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.
मग.
ऐका इंटरव्ह्यू ना मग आता वर जावा आणि इंटरव्ह्यू राही ती. हा
100 वर्ष जगा नाही.
ए भाऊ, इथला वर्ष नको जगू देऊ.
नाही नाही, अजून तुम्ही पुढे पुढी पिढी देखील
ना नातू पण तू.
नाही नाही नाही, माऊली नको द्या काढू दादा. <laughs> नाही पण तू द्या काय घ्यात.
पुढी पिढी देखी जा तुम्ही. हां,
ए भाऊ, टँकू बिंकू काही येत नाही, धन्यवाद बोलता येत मारे लागी ते.
<laughs>
<laughs> टँकू बोलायला जासू ते काहीच नाही जाई.
काही होई जाई.
<laughs>